जिल्ह्यामध्ये गेले 5 दिवस अतिवृष्टी होत असून पंचगंगा नदी पातळी कधीही धोका पातळी ओलांडू शकते. कोल्हापुरातील तमाम नागरिकांना एक विनंती आहे. कोल्हापूर जिल्हा भाजप पक्षाच्या वतीने त्यांना विनंती करू इच्छितो की तमाम नागरिकांनी प्रशासनाच्या सूचनेचं पालन करून स्वतःहून आपली जनावरे असतील किंवा आपण असाल, वित्तहानी होऊ नये किंवा जीवितहानी होऊ नये याची सर्वांनी खबरदारी घ्यावी. प्रशासनाच्या ज्या सूचना असतील त्या सूचनेचं पालन करावे. कोल्हापूर जिल्ह्याचे राज्यसभेचे खासदार आदरणीय धनंजय उर्फ मुन्ना महाडिक आणि करवीर दक्षिणचे माजी आमदार अमल महाडिक यांच्या माध्यमातून कर्नाटक प्रशासनाच्या माध्यमातून महाराष्ट्र शासन आणि कर्नाटक शासन यांचा दोन्ही समन्वय ठेवलेला असून आलमट्टी धरणामधून चांगल्या पद्धतीने म्हणजेच 2 लाख क्युसेक पर्यंत पाण्याचा विसर्ग होत असल्या कारणाने संभाव्य परिस्थिती फार काय उद्भवेल किंवा नाही ह्याच्याबाबतचा विषय नाही, पण तरी सुद्धा कर्नाटक शासनाबाबत राज्यसभा खासदार मुन्ना महाडिक साहेब यांची चर्चा चालू आहे आणि ते नेहमी त्या संपर्कात असून त्यांच्या दोघांच्या मध्ये ह्या चर्चेनं पाणी विसर्ग चांगल्या पद्धतीने होत असून कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना माझी एक विनंती आहे की आपण स्वतःहून स्थलांतरित व्हा, प्रशासनाच्या ज्या सूचना असतील त्याचं पालन करा. साथीचे रोग पसरत आहेत, डेंग्यू मलेरियासारखे रोग पसरत आहेत. स्थानिकला असणाऱ्या प्राथमिक आरोग्य केंद्रात किंवा असणाऱ्या संबंधित जिल्हा परिषद डॉक्टरांच्याकडून आपण जर उपचार करून घ्यावे, एवढेच मी कोल्हापूर जिल्हा भाजपचा उपाध्यक्ष या नात्यानं आपल्याला विनंती करत आहे की आपण स्वतःहून स्थलांतरित व्हावे, एवढेच मी आज आपल्याला सर्वांना विनंती करत आहे. प्रशासनाकडून आपणाला एखादी मदत मिळाली नसेल तर आपण खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. याच्या व्यतिरिक्त आपणाला जे मदत लागेल ती जाईल. आपण माननीय दक्षिणचे आमदार अमल महाडिक साहेब यांच्या कार्यालयाशी संपर्क साधावा अथवा राज्यसभा खासदार धनंजय उर्फ मुन्ना महाडिक साहेब यांच्या संपर्क कार्यालयात संपर्क साधा. याच्या व्यतिरिक्त आपल्याला संपर्क करायचा असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आम्ही तुमच्या सेवेसाठी तत्पर आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.